नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. सकाळच्या घाईमध्ये आपण अनेक प्रकारचे नाश्ते तयार करतो, तर आपण त्यासाठी पोहे, इडली, डोसे अशा पद्धतीचे नाश्ता तयार करतो. पण मी आज तुम्हाला इडलीच्या बॅटरपासून खमंग ही रेसिपी घेऊन आलेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी ही नाश्त्याची रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मी इथे तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी सफेद उडदाची डाळ ही चार ते पाच तासापर्यंत व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यात व्यवस्थित अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि लगेचच आपण याला छान अशा हाताच्या साहाय्याने एकजीव करणार आहोत. असं केल्यामुळे या बॅटरमध्ये हवा भरते आणि आपले बॅटर हे छान आणि व्यवस्थित असे फुलल्या जाते आणि इडलीही सॉफ्ट होते. तर अशा पद्धतीने मी हाताने व्यवस्थित असे फेटून घेतलेले आहे आणि आपण आता झाकण ठेवून रात्रभर आपण याला छान असं फर्मनंट करून घेणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता हे पीठ मी तुम्हाला दाखवतही आहे. आता चमच्याच्या साहाय्याने मी त्याला छान असे त्याची जाळी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त आणि एकदम सॉफ्ट असे हे बॅटर आपले तयार झालेले आहे. तर आपण खमंग तयार करण्यासाठी सर्वात अगोदर स्टीमर तयार करणार आहोत. तर मी कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलेले आहे. ही प्रोसेस आपल्याला खमंग तयार करण्याच्या अगोदरच करायची आहे, म्हणजे आपल्याला पाणीही व्यवस्थित असे तापून घ्यायचे आहे. आता एका मोठ्या थाळीमध्ये मी एक ते दोन चमचा तेल घालून घेत आहे आणि तेल घातले की व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपण सर्व साईडला व्यवस्थित थाळीला तेल लावून घेणार आहोत. असं केल्यामुळे खमंग जेव्हा आपण यामध्ये ओततो आणि आपले खमंग तयार होते तेव्हा हे खमंग अजिबात ताटाला चिटकत नाही आणि ते व्यवस्थित असे निघल्या जाते. तर अशा पद्धतीने मी थाळीही तयार केलेली आहे. तर इडलीच्या बॅटरमधून एवढे पीठ माझे उरलेले होते आणि बाकीचे बॅटरचे मी सर्व इडली आणि डोसे तयार केलेले आहे आणि एवढ्या बॅटरपासून आपण खमंग तयार करणार आहोत. यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि थोडेसे अद्रक हे छान असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे आणि ते बॅटरमध्ये आपण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठही घातलेले आहे आणि अर्धा चमच्याहूनही कमी सोडा घातलेला आहे. सोड्याच्या ऐवजी तुम्ही इथे अर्धा चमचा हा इनोही घालू शकतात. आता मी थोडेसे बॅटरमध्ये पाणी घातलेले आहे. बॅटर हे आपले घट्ट होते म्हणून थोडेसे पाणी मी यामध्ये घालून व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने सर्व पीठ हे फेटून घेत आहे. असं केल्यामुळे छान आपला सोडा हा फुलण्यास मदत होतो आणि आपले पीठही फुललेले आहे. तुम्ही पाहू शकता डबल असे हे पीठ झालेले आहे.
यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये, मी तुम्हाला दाखवत आहे. अशा पद्धतीचे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचे आहे आणि जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही अशा पद्धतीने. आता आपण तेल लावून घेतलेले थाळीमध्ये सर्व बॅटर घालून घेणार आहोत. तर सर्व बॅटर आपण हे एकदाच घालून घ्यायचे आहे. आता ही डिशला आपण थोडेसे टॅप करून घेणार आहोत, म्हणजे एक्स्ट्राचे बबल्स यामधून निघून जातात. आता तुम्ही पाहू शकता स्टीमर हे छान असे पाणीही उकळलेले आहे. त्यामध्ये मी अशा प्रकारची रिंग ठेवून घेतलेली आहे आणि लगेचच आपण जे बॅटर थाळीत ओतले होते ते या कढईमध्ये ठेवून घेणार आहोत आणि अशा प्रकारचे झाकण त्यावर ठेवून घेऊयात, म्हणजे हवा कुठेही बाहेर निघता कामा नये असे पॅक झाकण आपण ठेवून घेणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिटापर्यंत फास्ट गॅसवर हे खमंग आपण शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता पंधरा ते वीस मिनिटं हे झालेली आहे आणि खमंग हे आपले खूप छान आणि मस्त असे फुललेलेही आहे. मी आता तुम्हाला चेकही करून दाखवत आहे. तर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण जर खमंगमध्ये सुरी घातली तर ती पूर्णतः क्लीन निघते, म्हणजे अजिबात त्यावर हे बॅटर आपले चिटकलेले नाही आहे, म्हणजे छान आणि व्यवस्थित हे बॅटर आपले तयार झालेले आहे. आता लगेचच त्यावर आपण दोन ते तीन चिमूटभर अशा पद्धतीने लाल मिरची भरभरून घेणार आहोत, म्हणजे छान असे खमंग आपले तयार होते. आता त्याचबरोबर आपण या खमंगला तडका देणार आहोत. तर तडका देण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि एक ते दोन चमचे मी त्यामध्ये तेल घालून घेतले आहे. तेल व्यवस्थित तापले की लगेचच आपण त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी तळतळली की लगेचच त्यामध्ये लांबसर कापून घेतलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता घालणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा मी इथे पांढरी तीळ घातलेली आहे. या तडक्यामुळे खमंग हे खूप छान आणि जबरदस्त चविष्ट तयार होते. आता तडकाही तयार झालेला आहे आणि खमंग हे आपले पूर्णतः थंडही झालेले आहे. आता लगेचच आपण जो तडका तयार केलेला होता तो या खमंगवर अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. तर मी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने खमंगवर घालून घेत आहे, कारण की तडका हा आपला गरम आहे म्हणून चमच्याच्या साहाय्याने हळूवार पद्धतीने सर्व खमंगवर मी हा तडका घालून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा तडका आपण व्यवस्थित असा फिरवून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून कुठेही हा तडका राहता कामा नये, कोरा राहता नाही आपला खमंग. अशा पद्धतीने मी सर्व साईडून छान असा व्यवस्थित तडका तयार करून घेतलेला आहे. आता आपण सुरीच्या साहाय्याने हे खमंग कापून घेणार आहोत. तर मी हे सर्व थंड झाल्यानंतरच कापत आहे आणि जर तुम्हाला सुरुवातीला कापायचे असेल तर तुम्ही कापू शकता आणि नंतर तडका देऊ शकता, पण मी इथे तडका देऊन हे खमंग व्यवस्थित असे कापून घेत आहे. आणि अशा पद्धतीने मी त्याचे उभे आणि आडवे काप करून छान असे पीसही करून घेतलेले आहेत. आणि आता यावर आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत.
तर खूपच जबरदस्त आणि अप्रतिम हे खमंग तयार झालेले आहे आणि चवीला तर खूपच जबरदस्त असे हे खमंग तयार होते. तर तयार आहे आपले खूप छान आणि मस्त खमंगची रेसिपी. ही मी रेसिपी इडलीच्या बॅटरपासून तयार केलेली आहे. आता मी तुम्हाला एक खमंगचा तुकडा हा सुरीच्या साहाय्याने काढूनही दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता थाळीला आपण तेल लावल्यामुळे हे बॅटर अजिबात हे थाळीला चिटकलेले नाहीये आणि व्यवस्थित असा आपला खमंगही या थाळीपासून सुट्टा झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूपच छान आणि सॉफ्ट असा आपला खमंग तयार झालेला आहे आणि खूपच झटपट ही रेसिपी तयार होते. खूपच सोप्या पद्धतीने तुम्हाला मी ही रेसिपी दाखवलेली आहे. तर आता नेहमीसारखे आपण इडलीच्या पिठापासून डोसा आणि इडली तयार करतो, तर तुम्ही हा नाश्ता अशा पद्धतीने एकदा या पिठापासून नक्की तयार करा. तुम्ही जर हा नाश्ता एकदा ट्राय केला तर तुम्ही परत परत ही रेसिपी तयार करणार आणि तुम्हाला खूप ही रेसिपी आवडेल. तर अशा पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. तयार आहे आपल्या इडलीच्या पिठापासून जबरदस्त आणि चटपटीत खमंगची रेसिपी. ही रेसिपी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. ही रेसिपी तुम्ही शेजवान चटणी किंवा हिरव्या चटणीसोबत, त्याचबरोबर टॅमॅटो सॉसबरोबरही एन्जॉय करू शकता. खूप जबरदस्त चवीला लागते आणि त्याचबरोबर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही ही रेसिपी तयार करू शकता. त्याचबरोबर या नाश्त्यापासून पटकन पोटही भरते. तर मग आहे ना पौष्टिक नाश्ता. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही ही रेसिपी अशाच पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर मी अनेक प्रकारचे खमंगची रेसिपी या अगोदर चॅनलला अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की पहा. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणी आणि परिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Thanks for full watching.